जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते Prajakta Chougule H R या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब हवा असेल तर गृह मंत्रालय भारत सरकार यांच्यातर्फे I B म्हणजेच इंटेलिजन्स ब्युरो यासाठी Central Intelligence Officer Grade two या पदासाठी भरती निघालेली आहे. यासाठी तीन हजार सातशे सतरा इतक्या जागा सध्या निघालेल्या आहेत. या पदासाठी सध्या शॉर्ट नोटीस उपलब्ध झालेले आहे. डिटेल नोटिफिकेशन याचे लवकरात लवकरच उपलब्ध होणार आहे. टोटल तीन हजार सातशे सतरा जागा यामध्ये भरायच्या आहेत. सॅलरीसुद्धा जबरदस्त. यामध्ये सॅलरी स्टार्टिंग चव्वेचाळीस हजारांपासून ते एक लाख बेचाळीस हजारपर्यंत असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला व्हेरिएबल्स, डिफरंट अलाउन्सेस तुम्हाला भेटणार आहेत. भरपूर सारे अलाउन्स तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. सिक्युरिटी अलाउन्ससुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. ज्या सिटीमध्ये तुम्ही राहता त्याप्रमाणे तुम्हाला याचे अलाउन्सेससुद्धा मिळणार आहेत, जेणेकरून यामुळे तुमची सॅलरीसुद्धा वाढ. त्यामुळे जर तुम्हाला प्रतिष्ठित गव्हर्नमेंट जॉब हवा असेल तर नक्की तयारी करा आणि इथे अप्लाय करा, कारण इथे जागासुद्धा भरपूर निघालेल्या आहेत. सिलेक्शन प्रोसेस अगदी सोपी आहे, रेग्युलर प्रोसेस सारखंच असणार आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाचं आहे की यामध्ये एक्झाम कशी होणार आहे, त्याची काय काय प्रोसेस आहे, कसं अप्लाय करायचं आहे, एक्झामची कशी तयारी करायची, याच्या यासाठी महत्त्वाच्या डेट्स कोणकोणत्या आहेत, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तत्पूर्वी जर तुम्ही Prajakta Chougule H R या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया डिटेलमध्ये. स्क्रीनवर दिल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, इंटेलिजन्स ब्युरो डिपार्टमेंटमध्ये जी जागा निघालेली आहे सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर या पदासाठी, त्याची शॉर्ट नोटीस उपलब्ध झालेली आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. या नोटिफिकेशनला आपण थोडक्यात समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. स्क्रीनवर दिल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, The Intelligence Bureau under the Ministry of Home Affairs has released a short advertisement for I B Recruitment twenty twenty five. याच्यामध्ये तीन हजार सातशे सतरा vacancies Assistant Central Intelligence Officer या पदासाठी, ग्रेड टू या पदासाठी निघालेले आहे. या पदासाठी तुम्ही ऑफिशियली अप्लाय करू शकता M H A dot G O V dot in या वेबसाईटवरून. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या जॉबचे जे महत्त्वाचे हायलाईट्स आहेत ते आपण समजून घेऊयात. तुम्ही बघू शकता, ऑर्गनायझेशनचं नाव आहे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स. पोस्टचं नाव आहे Assistant Central Intelligence Officer Grade two Executive. याच्यामध्ये वॅकन्सीज तीन हजार सातशे सतरा इतक्या निघालेल्या आहेत. याची कॅटेगरी गव्हर्नमेंट जॉब्स यामध्ये मोडते. ॲप्लिकेशन मोड याचं ऑनलाईन आहे. ॲप्लिकेशन डेट याच्यासाठी जी महत्त्वाची असणार आहे ती एकोणीस जुलै ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान आहे.
याचं एज लिमिट जे आहे हे अठरा ते सत्तावीस वर्ष असणार आहे ॲज ऑन दहा आठ दोन हजार पंचवीस या तारखेप्रमाणे. क्वालिफिकेशन याच्यामध्ये ग्रॅज्युएशन मॅन्डेटरी आहे. कोणत्याही स्ट्रीममध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरीसुद्धा तुम्ही या जॉबसाठी अप्लाय करू शकता. जर तुम्ही मेल आहात, फिमेल आहात, ऑल ओव्हर इंडियामधून, कोणत्याही राज्यातून, कोणत्याही डिस्ट्रिक्टमधून, कोणत्याही सिटीमधून तुम्ही इथे अप्लाय करू शकता. सिलेक्शन प्रोसेस याची तीन टप्प्यात होणार आहे, टायर वन, टायर टू आणि डायरेक्ट मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू. या पदासाठी जी सॅलरी असू शकते ती चव्वेचाळीस हजार ते एक लाख बेचाळीस हजारपर्यंत असू शकते. जॉब लोकेशन ऑल इंडियामध्ये असणार आहे. तुम्ही याची ऑफिशियल वेबसाईटसुद्धा चेक करू शकता, M H A dot G O V dot in किंवा N C S dot G O V dot in. Intelligence Bureau Recruitment दोन हजार पंचवीस यामध्ये ज्या महत्त्वाच्या डेट्स लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, याची Short Notice जी आहे चौदा जुलै तारखेलाच रिलीज झालेली आहे. Detail notification P D F official वेबसाईटवर एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपलब्ध होईल. अप्लाय ऑनलाईन स्टार्ट त्याच तारखेला म्हणजे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. लास्ट डेट याची अप्लाय करण्यासाठी आहे ही दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस इतकी आहे. अजून टायर वन, टायर टू आणि टायर थ्री या इंटरव्ह्यू प्रोसेसचे डेट अवेलेबल नाही आहेत. या वॅकन्सीचे डिटेल्स तुम्ही बघू शकता. Category wise number of vacancies त्यांनी दिलेले आहेत. U R, E W S, O B C, S C, S T अशाप्रमाणे या पदांचं वितरण करण्यात आलेलं आहे. टोटल तीन हजार सातशे सतरा इतक्या वॅकन्सीज इथे उपलब्ध आहेत. याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, तर एज लिमिट याच्यामध्ये अठरा ते सत्तावीस वर्ष ॲज ऑन डेट इथे लागणार आहे. यामध्ये सुद्धा एज रिलॅक्सेशन काही कॅन्डिडेट्सना आहे, ते याप्रमाणे ओ बी सीसाठी तीन वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन भेटेल. एस सी एस टी कॅन्डिडेट्ससाठी पाच वर्षांपर्यंत. डिपार्टमेंटल कॅन्डिडेट्स जे आहेत, जे ऑलरेडी याच डिपार्टमेंटमध्ये जॉब करतात, त्यांच्यासाठी up to forty years of age who have rendered three years of regular and continuous service असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता विडोज, डिवोर्स वुमन आणि woman judicially separated from their husbands and not remarried यांच्यासाठी यू आरसाठी पस्तीस वर्ष तर एस सी एस टी महिलांसाठी चाळीस वर्ष वयाची मर्यादा इथे सांगितलेली आहे. या पदासाठी ॲप्लिकेशन फी जी आहे याच्यामध्ये all candidates recruitment processing fee ही साडेचारशे रुपये दिलेली आहे आणि general, E W S, O B C male यांच्यासाठी चारशे पन्नास आणि ॲप्लिकेशन फी शंभर म्हणजेच टोटल पाचशे पन्नास रुपये सांगितलेली आहे. या पदासाठी सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, तर पहिल्यांदा ऑब्जेक्टिव्ह एक्झाम होणार आहेत, त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम असेल आणि त्यानंतर डायरेक्ट मुलाखत असणार आहे. तुम्ही पाहू शकता या सिलेक्शन प्रोसेसमध्ये टायर वन एक्झाममध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर असणार आहे.
ज्याच्यामध्ये twenty questions for each section विचारलं जाणार आहे. टायर टू एक्झाममध्ये English comprehension, essay, precis, solve comprehension passage यावरती डिस्क्रिप्टिव्ह पेपर असेल आणि इंटरव्ह्यूमध्ये पर्सनल इंटरव्ह्यू राऊंड असेल. या एक्झामसाठी जो पॅटर्न असणार आहे तो आपण समजून घेऊयात. Tier one I B exam पॅटर्नमध्ये शंभर क्वेश्चन्स असणार आहेत, शंभर मार्काचे ईच, ज्याच्यामध्ये current affairs, general studies, numerical aptitude, reasoning, logical aptitude आणि इंग्लिश यावरती क्वेश्चन्स विचारले जातील. टायर टू एक्झामिनेशनमध्ये एसे रायटिंग, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन आणि प्रिसाइज रायटिंगवरती पन्नास मार्काचे क्वेश्चन्स विचारले जातील. इथे तुम्ही टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये पाहू शकता कशा प्रकारे याचं नंबर ऑफ क्वेश्चन्स किंवा मार्क्सचं वितरण आहे. शंभर मार्कासाठी शंभर क्वेश्चन्स विचारले जातील. त्याचं डिस्ट्रीब्युशन इथे current affairs, general studies, aptitude, reasoning, English या प्रकारे दिलेलं आहे. टायर टूमध्ये पण तुम्ही बघू शकता एसे रायटिंगसाठी ट्वेंटी मार्क्स, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनसाठी तीस, असं टोटल पन्नास मार्काचा इथे पेपर असणार आहे. आणि grand total for written exam tier one plus tier two हे एकशे पन्नास मार्काचं असणार आहे आणि डायरेक्ट जे इंटरव्ह्यू आहे त्याच्यामध्ये शंभर मार्क असे याचं वितरण केलेलं आहे. या एक्झामसाठी क्वालिफाईंग मार्क्स जे दिलेले आहेत तुम्ही बघू शकता. यू आर किंवा ओ बी सी किंवा एस सी एस टी किंवा ई डब्ल्यू एस यांच्यासाठी तुम्ही ते बघू शकता. Minimum marks U R general, O B C, E W एससाठी पस्तीस, ओ बी सीसाठी चौतीस आणि एस सी एस टीसाठी तेहतीस मार्क मिनिमम लागणार आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक मी प्रोव्हाइड करणार आहे शॉर्ट नोटीसची, तुम्ही गो थ्रू करू शकता आणि एकोणीस जुलैला याची डिटेल पी डी एफसुद्धा अवेलेबल होईल ऑफिशियल वेबसाईटवर. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करते. या जॉबसाठी अप्लाय करण्यासाठी ऑफिशियल लिंक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपलब्ध होईल. Official website triple W dot M H A dot G O V dot in किंवा triple W dot N C S dot G O V dot in या वेबसाईटवरती उपलब्ध लवकरच होणार आहेत. जर तुम्हाला प्रतिष्ठित गव्हर्नमेंट जॉब हवा असेल, नक्कीच तयारी करा, कारण ग्रॅज्युएशन कॅन्डिडेट्ससाठी ही एक सुवर्ण संधी आहे. गव्हर्नमेंट जॉब आहे, full time job, salary पॅकेजसुद्धा चांगला आहे. याच्यामध्ये स्पेशल सिक्युरिटी अलाउन्ससुद्धा ट्वेंटी पर्सेंट बेसिक पेवरती तुम्हाला इथे ॲड केलेला आहे नवीनच यावर्षी. सो मी नक्कीच सजेस्ट करेन या जॉबसाठी तुम्ही नक्कीच अप्लाय करा आणि अशाच नवनवीन जॉब अपडेटसाठी Prajakta Chougule H R या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.